नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
उरण ते कन्नूर केरळ येथे प्रवास करताना कारने घेतला अचानक पेट. उरणमधील कुट्टी परिवारातील सदस्य बालबाल बचावले. कारमध्ये अचानक आग लागताच सर्वांनी कारबाहेर उड्या मारल्या. उरण तालुक्यातील बोरी पाखाडी हुसेन मंजिल येथे राहणारे इक्बाल अहमेद कुट्टी, रुबीना इक्बाल कुट्टी पत्नी, नोफ इक्बाल कुट्टी मुलगी, अजिजा इक्बाल कुट्टी मुलगी, उमर इक्बाल कुट्टी मुलगा हे सर्वजण एका कुटुंबातील सदस्य 21 मे रोजी रात्री प्रवास सुरू केला. त्यांनी रत्नागिरी, गोवा, मंगलोर असा फिरता प्रवास केला होता. शुक्रवार दिनांक 23 मे 2025 रोजी मारुती इर्टिका MH 46 CV 6557 या कारने प्रवास करत असताना कासरगोड चरकाला या ठिकाणी सकाळी 5:30 वाजता कारमधून अचानक धूर येऊ लागला. रुबीना इक्बाल कुट्टी या कार चालवत होत्या. धूर येऊ लागल्याने रुबीना इक्बाल कुट्टी यांनी कार अचानक बाजूला पार्किंग केली. कारमधून अचानक सर्वजण बाहेर पडले. सुरक्षित ठिकाणी एका बाजूला सर्वजण उभे राहिले. त्यामुळे सर्वांचे प्राण वाचले. या घटनेत कारला आग लागून कारचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. गाडीला आग लागल्यामुळे गाडीचेही फार मोठे नुकसान झाले असल्यामुळे सदर घटनेबाबत इक्बाल अहमेद कुट्टी व त्यांच्या परिवाराने कासारगोडे जिल्ह्यातील विद्यानगर येथील पोलीस ठाण्यात माहिती दिली. माहिती मिळताच पोलीस प्रशासनाने कलम 306(1) CFA अंतर्गत FIR नोंदवून घेतला आहे. सदर वाहनाला आग लागल्याची घटना कशामुळे घडली, आग कशी लागली याचा पोलीस अधिक तपास करत आहेत. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी विठ्ठल ममताबादे, उरण.
ये मत्ता है ना, ये पीला कलर का. ये अच्छा चल लाओ की चप्पल दे.
अभी लू, एक सेकंड जरा.
अच्छा, एक सेकंड, चप्पल दे.
उमर, साइड हो जाओ. उमर, वीडियो लेने दो गाड़ी वालों को देने के लिए. क्या काम करके दिए? फिर ये क्या सीन हुआ है?
अरे, इंजन गरम हुआ.
तुमने आराम ही नहीं दिया उसको.
हाँ, इंजन के पास फोटो.
जाओ डैडी, यहाँ पर, यहाँ पर आओ, यहाँ पर आओ डैडी, यहाँ पर आओ, यहाँ पर आओ, ये एरिया में आओ, यहाँ पर आओ.
ഒരു ഫാമിലി വന്ന് 7 സീറ്റർ വണ്ടിയാണ്, CNG വണ്ടിയാണ്. കാർ
सब कुछ कहाँ से कहाँ से कहाँ.